Stephen Hawking 55 वर्ष व्हीलचेअरमध्ये, तरीही त्यांच्या मनाने जग बदलले. तो चालू शकत नव्हता, खाऊ शकत नव्हता, बोलूही शकत नव्हता. तरीही आश्चर्यकारकपणे त्यांनी संगणक वापरून लोकांशी बोलण्याचा मार्ग शोधला. भविष्य पाहिले आणि वारंवार आपले सिद्धांत बरोबर सिद्ध करणारा मनुष्य. तो आता आपल्या सोबत नाही, पण मृत्यूआधी त्यांनी आपल्या ग्रहाच्या भविष्यासंबंधी काही भीषण भाकीत केली आणि जर ती भाकीत खरी ठरली तर पृथ्वी पुढील 200 वर्षांत नष्ट होऊ शकते. आजच्या वंडर फॅक्ट्सच्या भागात आपण Stephen Hawking यांचे जीवन आणि आपल्या भविष्याविषयीच्या 6 भीषण भाकितांचा शोध घेणार आहोत. Stephen Hawking 21 वर्षांचे असताना त्यांना एक असा रोग असल्याचे निदान झाले जो साधारणपणे 50 वर्षांवरील लोकांना होतो आणि हा काही साधा आजार नव्हता. त्याचा अर्थ नक्की मृत्यू. जेव्हा डॉक्टरांनी स्टीफनला बातमी दिली तेव्हा ती वीज कोसळल्यासारखी बसली. फक्त 2 वर्ष एवढेच त्यांनी त्याला दिले. पण हॉकिंग फक्त जिवंत राहिला नाही, तो त्या आजारासोबत 55 वर्ष राहिला आणि डॉक्टरांना पूर्णपणे चुकीचे सिद्ध केले. त्याने आजाराला स्वतःवर ताबा मिळू दिला नाही. त्याऐवजी त्याने त्याला आपली सर्वात मोठी ताकद बनवली. जरी तो चालू शकत नव्हता, खाऊ शकत नव्हता, पिऊ शकत नव्हता किंवा बोलू शकत नव्हता, त्याने कधीही हार मानली नाही. त्याने खाण्यासाठी एक ट्यूब आणि श्वास घेण्यासाठी दुसरी ट्यूब वापरली. संवाद साधण्यासाठी त्याच्या व्हीलचेअरवर एक खास संगणक बसवण्यात आला. त्याने आपल्या जबड्याच्या एका लहान स्नायूचा वापर करून त्यात टाईप केले. कम्प्युटरने त्याचे शब्द आवाजात बदलले जेणेकरून इतर लोक त्याला ऐकू शकतील. त्याच्या शरीराचा बराचसा भाग काम करणे थांबला होता, पण त्याच्याकडे अजूनही अशी एक गोष्ट होती जी आपल्यापैकी बहुतेकांकडे कधीच नसेल. Stephen Hawking यांच्याकडे अफाट बुद्धी होती. विचार करण्याची आणि समजण्याची त्याची क्षमता सामान्य माणसांपेक्षा खूप पुढे होती. त्या व्हीलचेअरवरून त्याने 8 पुस्तके लिहिली. आईन्स्टाईन नंतर तो जगातील दुसरा महान शास्त्रज्ञ झाला, ज्याने विश्वातील रहस्ये उघडकीस आणली ज्यांनी सर्वांना थक्क केले. Stephen Hawking यांनी जगाला असे सिद्धांत सादर केले जे खरे ठरले. त्यात त्याचा ब्लॅक होल्सवरील सिद्धांत होता, ज्याने वैज्ञानिक आणि संशोधकांना जगभर थक्क केले. हॉकिंग यांनी अशा अनेक भाकीत केली ज्यामुळे जग घाबरले. या धोकादायक भाकितांमध्ये हॉकिंग यांनी पृथ्वी आणि मानवजातीचा अंत कधी आणि कसा होऊ शकतो हे स्पष्ट केले. त्या 6 प्रभावी भाकितांचा आपण अभ्यास करूया. क्रमांक 6. Stephen Hawking यांना वाटत होते की मानवजातीसाठी सर्वात मोठा धोका अवकाशातून नव्हता, तो मानवजात स्वतः होता. 2016 मध्ये त्यांनी चेतावणी दिली की व्हायरस विरुद्ध लढण्यासाठी विकसित होत असलेल्या अनेक लसी जनुकीयदृष्ट्या बनविल्या आहेत. याचा अर्थ या लसी व्हायरसच्या DNA मध्ये बदल करून बनवल्या गेल्या, त्यामुळे त्या मानवांना प्रभावित करू शकत नाहीत. हॉकिंग यांना वाटत होते की अल्पकालीन या लसी साधारणतः उपयुक्त आहेत, कारण व्हायरस आपल्याला इजा करू शकत नाही. परंतु दीर्घकालीन त्यांना भीती होती की त्या मानवी DNA मध्ये बदल करू शकतात आणि आपल्या विनाशाकडे नेऊ शकतात. आजकाल फार्मासिस्ट अनेक घातक व्हायरस एका डोसच्या लसीत एकत्र करण्यास सुरुवात केली आहे. याचे जिवंत उदाहरण म्हणजे रोटाटेक लस आहे. ते रोटाव्हायरसपासून नवजात बाळांचे संरक्षण करण्यासाठी विकसित केले गेले. ही लस गायी आणि माणसांचे DNA बदलून तयार केली गेली. हे रोटाव्हायरसच्या संसर्गापासून बाळांचे रक्षण करण्यास मदत करते. पण प्रश्न राहतो, दीर्घकालीन दुष्परिणाम काय आहेत? त्याचे उत्तर फक्त वेळ देऊ शकतो. क्रमांक 5. त्याच्या 55 वर्षांच्या जीवनात स्टीफन हॉकिंगने विश्वावर सखोल संशोधन केले आणि त्याच्या संशोधनाद्वारे त्याने निष्कर्ष काढला की पृथ्वीच्या पलीकडे जीवन आहे. तो असा विश्वास ठेवत होता की एखाद्या दिवशी परग्रहवासी आपल्या ग्रहावर नियंत्रण मिळवतील. आता वैज्ञानिक सिद्धांतानुसार विश्वाची निर्मिती बिग बंगमुळे झाली, पण हॉकिंग यांचे मत थोडे वेगळे होते. तो मानायचा की फक्त एकच नाही तर अनेक बिग बंग्स होते आणि प्रत्येकाने स्वतंत्र विश्व निर्माण केले. सोप्या शब्दांत हॉकिंग समानांतर विश्वांवर विश्वास ठेवत होता. हो, आपल्याला अजून दुसऱ्याचा पुरावा सापडलेला नाही, पण हॉकिंग खात्रीने म्हणाला होता, परग्रहवासी येतील आणि पृथ्वी कायमची आपली राहणार नाही. क्रमांक 4. 2018 मध्ये मृत्यूच्या 2 आठवडे आधी स्टीफन हॉकिंग यांनी शेवटचा संशोधन पेपर प्रकाशित केला. त्याचे शीर्षक होते A Smooth Exit from Eternal Inflation, त्याच्या मल्टिव्हर्स सिद्धांताला सिद्ध करण्याचा धाडसी प्रयत्न. त्यात हॉकिंग यांनी स्पष्ट केले की आपले विश्व बिग बँगमुळे निर्माण झाले, पण ते अजूनही विस्तारत आहे. त्यांनी इशारा दिला की एक दिवस असा येईल की विश्वाकडे विस्तारत राहण्यासाठी पुरेशी ऊर्जा उरणार नाही. एक एक करून तारे जळून जातील आणि अंधार सर्वत्र पसरलेला असेल. त्यांना वाटत होते की तो आपल्या विश्वाचा अंत असेल. हॉकिंग यांनी सांगितले की आपण नष्ट होण्यापासून वाचायचे असल्यास आपल्याला समांतर विश्व शोधून तेथे नवे घर बांधावे लागेल, उशीर होण्यापूर्वी. क्रमांक 3. Stephen Hawking स्वतः रोबोटिक व्हीलचेअरवर अवलंबून होते, पण आश्चर्यकारकपणे ते रोबोट्सच्या विरोधात ठाम होते. रोबोट्स मानवी जीवन सोपे करण्यासाठी तयार केले आहेत, तरीही ते दिवसेंदिवस अधिक हुशार होत आहेत. आज आपल्याकडे AI द्वारे चालणारे रोबोट्स आहेत जे माणसांच्या कल्पनेपलीकडील गोष्टी करत आहेत. हॉकिंगने असे भविष्य वर्तविले होते की जिथे रोबोट इतके प्रगत होतील की ते स्वतः इतर रोबोट तयार करू शकतील. मानवी बुद्धीला मर्यादा आहेत, असे त्याने सांगितले. आपण एकावेळी फक्त एका दिशेकडे पाहू शकतो किंवा एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकतो, पण रोबोट्स, त्यांची बुद्धी अखंड वाढू शकते आणि ते असे काही आहे ज्याच्याशी माणसे स्पर्धा करू शकत नाहीत. हॉकिंगचा विश्वास होता की रोबोट शेवटी नियंत्रण घेण्याचा प्रयत्न करतील आणि ते यशस्वी होऊ शकतात. क्रमांक 2. आपण सर्वजण जाणतो की राग आणि हिंसा हे मानवी स्वभावाचा भाग आहेत आणि त्याला थांबवण्याचा काही मार्ग नाही. अलीकडचे उदाहरण, रशिया आणि युक्रेनमधील युद्ध. युद्ध जिंकण्यासाठी माणसांनी प्राणघातक शस्त्रे तयार केली आहेत. क्षणात संपूर्ण मानवजातीचा नाश करू शकतील अशी शक्तिशाली शस्त्रे. यांना सामूहिक विनाशाची शस्त्रे म्हटले जाते. दुसऱ्या महायुद्धात अमेरिकेने जपानमधील हिरोशिमा आणि नागासाकीवर 2 वेगवेगळे अणुबॉम्ब टाकले. त्याचे व्रण आजही तिथे आहेत. Stephen Hawking यांनी इशारा दिला की जर माणसे शांततेत जगायला शिकली नाहीत तर ते एकमेकांविरुद्ध घातक अणुयुद्ध करतील आणि तो पृथ्वीचा शेवटचा दिवस ठरू शकतो. क्रमांक 1. Stephen Hawking यांच्या सर्वात भयानक भाकितांपैकी एक जागतिक तापमानवाढीबद्दल होते. तो मानायचा की जरी आपण पृथ्वीचे इतर सर्व गोष्टींपासून संरक्षण केले तरी 600 वर्षात ती राहण्यायोग्य राहणार नाही. प्रत्येक जंगल जळून खाक होईल, महासागर लाल होतील आणि माणसे पूर्णपणे नष्ट होतील. सर्वात मोठे दोषी वाढती लोकसंख्या आणि आपला अतिरेक जीवाश्म इंधन वापर. हॉकिंग यांनी इशारा दिला की 600 वर्षात पृथ्वी शुक्रासारखी होऊ शकते. सरासरी तापमान 250 डिग्री सेल्सिअसने वाढू शकते. पावसाऐवजी गंधक आम्ल आकाशातून पडेल आणि 360 किलोमीटर प्रतितास वेगाने तापलेले वारे वाहतील. तेच ते उष्ण आहे जे तुम्ही ओव्हनमध्ये अन्न शिजवण्यासाठी वापरता. हॉकिंग यांनी आपल्या डॉक्टरच्या 2 वर्षांच्या भाकितापेक्षा 55 वर्षे अधिक आयुष्य जगले. तसेच आपणही फक्त एक झाड लावून पृथ्वीचे आयुष्य वाढवू शकतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला ते आवडले असेल तर लाईक बटन दाबायला आणि ते शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला असे आणखी व्हिडिओ हवे असतील तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद.